एक वही आणि एक पेन आपला दूध व्यवसाय तोट्यात जाण्यापासून कशा प्रकारे वाचवू शकतो आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, shetkari aani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याचशा टायमिंगला काय होतं, शेतकरी आपला काय करतो की लहान लहान चुका करत असतो. आता एक साधी सोपी गोष्ट आहे की नोंद, ज्यांच्या गोठ्यामध्ये एक 7-8 जनावर आहे ते शेतकरी काय करतात की आपली नोंद म्हणजे गायीवरती केलेला उपचार किंवा गायीवरती केलेली ट्रीटमेंट ही लिहून ठेवत नाही ती. आणि यामुळं काय होतं की आपल्या गायीवरती कोणता उपचार केलाय, कोणती ट्रीटमेंट केली किंवा कोणतं औषध वापरलं हे आपल्या लक्षात येत नाही. तुम्ही ट्रीटमेंट डॉक्टरांकडून करा किंवा स्वतः करा, प्रत्येक गोष्ट हे नोंद करणं, त्याची हिस्ट्री आपल्याला ठेवणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला एक वही पाहिजे आणि एक पेन पाहिजे फक्त मित्रांनो. आणि सोपी गोष्ट आहे, पण आपला शेतकरी याचा वापर करत नाही. बघा मित्रांनो, कशा प्रकारे की आपली गाय हिटवर येत नव्हती, आपली गाय आता गोठ्यामध्ये हिटवर येत नव्हती, काय असेल ते रिअल मित्रांनो, हिटवर येत नव्हती. मग त्या गायीला नक्की आपण मागच्या टायमिंगला कोणती ट्रीटमेंट केली होती यामुळे आपली गाय हिटवर आली. म्हणून आपण बघा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतोय की गायला डिवर्मिंग केलं, डिवर्मिंग केल्यानंतर गायची पिशवी साफ केली होती तरी गाय हिटवर येत नाही, पावडर चालू होती तरी गाय हिटवर येत नव्हती. मग आपण वेटेड म्हणजे व्हिटॅमिन ए, डी आणि 3 या नावाचं एक इंजेक्शन, वेटेड म्हणून एक इंजेक्शन असतं, त्यात इन्ग्रेडियंट असतात व्हिटॅमिनचे, त्याचा वापर केला. 5 ml आपण इंजेक्शन दिलं, साधारणतः 2 दिवस हे इंजेक्शन दिलं, 5-5 ml intramuscular दिलं आणि त्यानंतर गाय हिटवर आली. एक साधं सिंपल आहे, त्याची किंमत आहे 100 रुपये फक्त मित्रांनो. किती? 100 रुपये किंमत आहे. म्हणून ही नोंद करणं खूप गरजेचं असतं की बाबा आपण मागच्या वेळेस काय केलं होतं गायीसाठी की त्यामुळं गाय हिटवर आली. आता ही गोष्ट जर मी त्या टायमिंगला लिहून ठेवली नसती किंवा नोंद केली नसते ना, तर मित्रांनो माझ्या लक्षात राहिलं नसतं की ह्या गायीवरती कोणती ट्रीटमेंट केली. साधारणतः 100 रुपयाचं हे इंजेक्शन किती महत्त्वाचं आहे. आपण मोकळ्यात त्या गायीवरती खर्च करत बसलो असतो किंवा एक 6-7 महिने किंवा वर्षभर गायीला खर्च करून गाय जर हिटवर आले नसते तर काय केलं असतं आपण की गाय विकून टाकली असते पार्टी गाय म्हणून. लाख रुपयाची गाय आपण साधारणतः 15 ते 20 हजार रुपयात विकून टाकतोय सध्याची कंडिशन आहे. का? कारण आपण आपल्याला त्या गोष्टी माहिती नाही, त्या आपण नोंद करून ठेवत नाही त्या गोष्टींची. यासाठी मित्रांनो लहान लहान गोष्टी आहेत ना, त्या नोंद करून ठेवणं गरजेचं असतं. त्याचा फायदा आपल्याला होत असतो. आपल्याला काय वाटतं की कशासाठी लिहून ठेवायचे, त्याचा फायदा होतो मित्रांनो, कारण ट्रीटमेंट ही खूप महत्त्वाची असते की आपण काय दिलं त्या गायीसाठी, कोणतं इंजेक्शन दिलं, यामुळे गाई हिटवर आली. ही गोष्ट आता बघा मी बघितलं तर मला समजलं की ह्या गायीला आपण हे ट्रीटमेंट केली होती, अशा प्रकारे ट्रीटमेंट केल्यानंतर गाई हिटवर आली. आता सेम ट्रीटमेंट मी त्या गायीला केली आणि गाय हिटवर आली.
मित्रांनो, हाच फरक आहे की नोंद ठेवणं, हिस्ट्री, गायची हिस्ट्री ठेवणं खूप महत्त्वाचं असतं दूध व्यवसायात. आणि यामुळं काय होतं की आपल्याला जास्त खर्च होत नाही आणि आपला दूध व्यवसाय हा तोट्यात जात नाही. सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, गाय हिटवर जर नाही आली किंवा गाभण जर नाही ना राहिली मित्रांनो, तर दूध व्यवसाय हा तोट्यात जाताना दिसतो. आणि ही गोष्ट आपल्या शेतकऱ्याला माहीत नाही की लहान लहान गोष्टींची आपण नोंद करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा गोठ्यामध्ये अशा प्रकारे नोंद करा की जेणेकरून आपल्याला प्रत्येक गोष्टीची माहिती पाहिजे की बाबा आपली गाय आजारी पडल्यानंतर किंवा गाय हिटवर येत नसेल तर आपण त्या गायीवरती कोणती ट्रीटमेंट मागच्या टायमिंगला केली होती त्यामुळे ती गाय हिटवर आली, किंवा आजारी पडल्यानंतर कोणती ट्रीटमेंट केली होती त्यामुळे गाय नीट झाली. ह्या गोष्टीची जर आपण नोंद केली ना मित्रांनो, तर औषधांवरचा खूप खर्च वाचतो. सगळ्यात महत्त्वाचं, गाई आपला दूध व्यवसाय आहे ना हा तोट्यात जात नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.